ठाणे जिल्ह्यातील तमाम जनतेला, तमाम प्रतिष्ठित नागरिकांना, सर्व पक्षाच्या राजकीय नेत्यांना, राजकीय कार्यकर्त्यांना, सरपंच, उपसरपंच आणि तमाम जनतेला मी आग्रहाचं आवाहन करतो की नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण काही ना काही संकल्प करत असतो. ह्या नवीन वर्षामध्ये आपण स्वच्छतेचा संकल्प करूया. ठाणे ग्रामीण जिल्हा स्वच्छतेचा संकल्प करूया. येत्या तीन तारखेला पंचायती राज मंत्रालय, भारत सरकार, जिल्हा परिषद ठाणे आणि सगळ्यात महत्त्वाचं नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही संकल्प केलेला आहे की तीन जानेवारीला संपूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये स्वच्छता अभियान राबवून विकसित भारताच्या संकल्पनेमध्ये ठाणे जिल्हा कुठेही मागे नाही अशा प्रकारचा एक संदेश या निमित्ताने देण्यासाठी आपण सर्व स्वच्छतेसाठी उतरूया. मोदीजींचा संकल्प आहे दोन हजार सत्तेचाळीस साली भारत विकसित भारत झाला पाहिजे. भारत गावाकडे गेल्याशिवाय, गावाचा विकास झाल्याशिवाय भारत विकसित होणार नाही. म्हणून आपण ह्या नवीन वर्षामध्ये विकसित भारतामध्ये आमच्या ठाणे जिल्ह्यातला प्रत्येक गाव हा सहभागी आहे आणि म्हणून स्वच्छतेचा संकल्प करून आपण रस्त्यावर उतरून संपूर्ण गावाच्या गाव स्वच्छ करण्याचा ध्यास घेऊया, अशा प्रकारची आग्रहाची विनंती ह्या तिन्ही संस्थांच्या वतीने आपल्याला मी करतो. धन्यवाद.